Hi hello नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं times of democracy T O D मराठीमध्ये. आपण दरवेळेस फिल्मी फ्रायडे करत असतो, पण आज फ्रायडेला रिलीज न होता गुरुवारीच शाहरुख खानचा dunki हा चित्रपट आला आहे. राजकुमार हिरानी यांचं डायरेक्शन आहे आणि जवान आणि पठाण नंतर शाहरुखचा dunki हा चित्रपट आला आहे. पाहूया प्रेक्षकांचे काय रिव्ह्यू आहे याबद्दल.
Ending pretty good, pretty emotional movie. चांगली आहे movie खूप, मस्ट वॉच आहे आणि शाहरुख खानची ॲक्टिंग खूप भारी आहे.
परत बघायला आवडेल का?
हां, परत बघायला आवडेल. म्हणजे एकदा बघून इमोशनल होणार, परत बघून तर नक्कीच इमोशनल होणार. पुन्हा पुन्हा इमोशनल करणारी movie आहे.
movie अच्छी है. एक्शन वाली एक्सपेक्टेशन से लोग आ रहे हैं I guess जवान और पठान के बाद, but it's an wholesome movie, काफ़ी लाइट हार्टेड है, तो एक सर्टेन काइंड ऑफ ऑडियंस को काफ़ी पसंद आएगी. बट अगर uh, जैसे अभी एनिमल, जवान और पठान के हिसाब से जैसे चल रहा है, उस टाइप की movie नहीं है, it's different. And Rajkumar Hirani का जो टेस्ट है वो इसमें वो उनका वाला स्पाइस है, तो it's a good movie. हाँ, I would love to watch it again. We we were we were kind of emotional कुछ सीन्स में, जो आप देखेंगे तो <laughs> पता चलेगा. एंड
अच्छी movie. आफ्टर पठान वगैरह हम लोग एक्सपेक्ट करते थे कि एक्शन ही होगा, बट ये दिल वाली movie है, सो उसी माइंडसेट से आना पड़ेगा.
एंड शाहरुख का रोमांस, रोमांस का बादशाह कहा जाता है जो उसे, वो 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 एलिमेंट इस movie movie में भी है.
तो अच्छी बात है. वो alive रहा है.
It was nice.
Nice.
वेगवेगळ्या विषयावरचा चांगला चित्रपट.
चांगला पिक्चर आहे. अं,
बघायला पाहिजे.
हा, ब- बघणं एक एक वेळ चांगला आहे, एक वेळ बघण्यासारखा नक्कीच आहे.
It's good.
खूप छान, खूप सुंदर.
जास्त आवडला?
नाही, सर्वांचा रोल चांगला झालेला आहे. स्पेशली शाहरुख खान आणि हिरोईनचा खूप चांगला रोल झालेला आहे.
छान छान, खूप.
It was good. It's uh, some uh, different topic is you know considered by this uh, uh, I mean uh, story writer. Dunki, even I was not aware of this topic, what Dunki means. Dunki क्या होता है मुझे पता नहीं था, but just because of Shahrukh, I came to watch this movie, and then later I I understood कि what Dunki means. So ये शब्द भी मतलब अल्फाज भी नया था मेरे लिए, बट ठीक है, topic I mean low budget movie है, बट it's good.
अच्छी movie थी.
किसका काम सबसे ज्यादा पसंद है?
सबसे ज्यादा शाहरुख खान, फिर मन्नू और मन्नू मतलब तापसी पन्नू और बाकी का सब movie बड़ी अच्छी थी.
लय भारी होता movie. I think everyone should watch this movie, especially the families and all. Like बाकी सारे जो मूवीज आ रहे हैं, violence movies, I don't think so public को वो देखना चाहिए. They should watch this movie. It's a really good movie. Like two hours forty minutes का एकदम पैसा वसूल है पूरा. So I think so entire family should come, not only for youngsters, everyone can come.
हा, मस्त होता, अमेझिंग.
कॉमेडी मस्त होती. Good, nice.
Nice movie, एकदम मस्त. शाहरुख खान, डेफिनेट शाहरुख शाहरुख खान म्हणजे सगळ्यांचंच काम असतं, एकदम मस्त, खूप मस्त.
movie भारी आहे.
परत बघायला आवडेल का?
हा, परत.
छान होतं, छान.
मजेदार था पिक्चर.
अच्छा था movie, अच्छा था.
कोणाचं काम सगळ्यात जास्त आवडलं?
डायरेक्टरचं चांगलं होतं काम आणि ऍक्टिंग सगळ्यांची चांगली होती.
अस्सल मनोरंजनाचा तडका आणि लेटेस्ट फिल्मी अपडेट्स मिळवण्यासाठी times of democracy T O D Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.